कैसे हो दीदी?
मस्त आहे, बोला काय दाखव.
आपके यहाँ पे saree fall, aster, petticoat, tailoring material, धागे सब होलसेल रेट पे मिल जाएगा?
हो हो भेटेल ना.
मेरे को जरा दिखाएंगे आप?
हां, हे बघा, दीडशे मीटर मध्ये धागे आहेत, कलर वगैरे सगळे भेटतील तुम्हाला. आणि हे तीनशे मीटर मध्ये आहे.
सब होलसेल प्राइस में ना?
हा, होलसेल प्राइस मध्ये. हे हुक बी मिळेल, हुक पण भेटेल तुम्हाला. आणि आमच्याकडे हे बघा,
इसमें अगर सिंगल सिंगल कलर चाहिए सब मिल जाएंगे ना?
हा हा सिंगल कलर पण आहेत आणि बटन आहेत वेगवेगळ्या रंगांचे, मनी आणि हे स्टोन पण भेटतील. हे बघा, हे तुम्हाला सिंगल कलर पण बनवून भेटतील. म्हणजे तुम्हाला कोणते कलर पाहिजे तुमचे ते सगळं तुम्ही घेऊ शकता. मीटर मध्ये कापलेले अस्तर पण आहे. आणि तुम्हाला आमच्याकडे वेगवेगळ्या कलरचे फॉल पण भेटतील डझन वरती, जशी तुमची क्वांटिटी असेल तसं. ब्लाऊज पीस, अस्तर सगळं भेटेल तुम्हाला. फॉलची क्वांटिटी तुम्ही बघू शकता. आणि आठशे मीटर मध्ये तुम्हाला धागे पण भेटतील. हा मोठा आहे धागा आठशे मीटर मध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर वगैरे सगळे अवेलेबल भेटतील. आणि वेगवेगळ्या प्रकारचे लेसेस पण आहेत आमच्याकडे. मोतीमध्ये आहेत, मल्टी कलर मोती. आणि नॉट पण तुम्हाला वेगवेगळ्या कलर मध्ये भेटतील. सिंगल कलर मध्ये सिंगल कलर मध्ये पण नॉट तुम्हाला भेटून जाईल. आमच्याकडे पेटीकोट पण आहे, जम्बो साईज पण भेटेल तुम्हाला पेटीकोट मध्ये. तुम्हाला इथे कैची पण कैची पण भेटेल, ब्रदर कंपनीची आहे, ज्युपिटर पण आहे. तुम्हाला कडूचा बॉक्स वगैरे सगळं भेटेल तिकडे. आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लेसेस पण आहेत. ह्या तर लेस सध्या रनिंग मध्ये चालू आहेत. कवडी लेस हे बघा, आणि तुम्हाला सगळं सामान इथे होलसेल मध्ये भेटेल.
पार्सल मंगाना हो तो पार्सल भी मिल जाएगा.
हो हो, पार्सल पण मिळेल. आणि आमच्याकडे धागा फक्त एकच कंपनीचा आहे, तो डॉल्फिन कंपनीचा. आणि धाग्याची आम्ही गॅरंटी घेतो. धाग्यामध्ये कलर तुम्हाला सगळे सगळे कलर अवेलेबल करून भेटतील. आमच्याकडे तुम्हाला घागऱ्यासाठी लटकन पण भेटतील. आणि मेन aster aster आमच्या तिकडे गोडाऊनला आहे. चला, आम्ही तुम्हाला तिकडे घेऊन जाऊ. आमच्याकडे तुम्हाला aster पण भेटेल वेगवेगळ्या कलर मध्ये. आणि पूर्ण आमच्याकडे पन्नासचे, चाळीसचे, साठचे क्लंप येतात. आणि सिंगल कलर मध्ये दहा दहाची पॅकिंग येते आमच्याकडे पूर्ण. तुम्हाला पाहिजे ते कलर आम्ही अवेलेबल करून देऊ शकतो. सिंगल कलर मध्ये तुम्हाला बॉक्स पण भेटेल रेडी, जसं ब्लॅक कलर, पेट्रोल कलर, सगळे कलर तुम्हाला एका बॉक्स मध्ये हे करून भेटतील. नाडीचे पण येते आमच्याकडे, कलर कलर मध्ये पण नाडे आहेत.